जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आज आहे 13 मे. 13 मेला आमच्या धावबादेवाची सत्यनारायणची महापूजा आहे. आता पूजा चालू आहे तिकडे. भटजी काका कथा सांगतायत तिकडे. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 ते 9:30पर्यंत महाप्रसाद होईल. महाप्रसाद यावर्षी पहिल्यांदाच ठेवण्यात आला आहे. त्याच्यानंतर भजन होईल आणि रात्री 10:30 नंतर नमन चालू होईल. आता मी चाललो आहे मंदिरात. पूजा चालू आहे. चला आपण जाऊ.
आगच्छ देवदेवेश तेजराशि जगत्पते क्रियमाण नानारत्नसमायुक्तं आसनं देवदेवेश प्रियतां सत्यनारायण सांगाय सपरिवार देवता ब्रह्मा आसन सपरिवार देवता ब्रह्मा पयस्नानं समर्पयामि. देवप्रियंगरी स्नानार्थं मया दत्तं प्रतिक्रियतां दधिस्नानं आद्यं सदानामं आद्यं प्रतिष्ठितम् आद्यं परमं पवित्रं स्नानार्थं प्रतिक्रियतां घृतस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सर्वौषधि संपन्नं सर्वमधु स्नानार्थं श्रेष्ठां मधुस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. इक्षुदस्नानं शर्करास्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. पाच वेळा पाणी म्हणजे लागेल गंध हळद कुंकू लावलेलं फूल. सर्वदा दारिद्र्य आणि मृत्यू यातून मृत्यूच निवडते सज्जन, मृत्यूचे दुःख एकच क्षण.
हात दाखव पहिला.
अगं तू तिकडे काय करतो रे? फक्त जेवायलाच ये तू साल्या.
हे बघ, केव्हा खुर्च्या पकडलेल्या त्यांनी बसायला.
जेवणाला त्रास नाही झाला पाहिजे. जेवणाला त्रास झाला नाही पाहिजे.
सर्व सुख.
ए, ए, तू
छोटे कर, छोटे व्हिडिओ.
छोटे करतो.
छोटे कर म्हणजे आपले फोटो पाठवतो.
हां. या सावकाश, या सावकाश, या.
हे जाओ लाईन.
हॅलो, थोडाच वेळात आपण या ठिकाणी वारकरी भजनाला सुरुवात करत आहोत. कृपया जे जे भक्त भजन म्हणण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी मंदिरामध्ये यायचं आहे. जे आपलं जेवण झाल्यानंतर आपण ती पिण्याच्या, सॉरी, हात धुण्याच्या पाण्याच्या टाकीच्या शेजारी पत्रावळ टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी आपण स्वतः कृपया ही पत्रावळ उचलून त्या ठिकाणी टाकायची आहे, जेणेकरून आपलं जेवण झाल्यानंतर हवा आल्यास इतरांच्या जेवणात ती पत्रावळ उडू नये, याकरता आपण ती दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.
नमस्कार.
परत आता हा अर्धा झालाय, परत भरून
चला भाजी.
हा देतो, थांब थांब, एक सांगतो, थांब बघला सांगतो.
भाजी भाजी.
कैलासवासी ताराबाई सीताराम लाड आणि कैलासवासी सीताराम भाऊ लाड यांच्या स्मरणार्थ सौ प्रतिभा रमेश राणे, सौभाग्यवती स्मिता संदीप साळवी आणि सौभाग्यवती विशाखा विलास माई आणि श्री संदीप नामदेव लाड यांकडून मंदिरासाठी.
ती पूर्ण करून माया विकार यांच्यापासून मला मरण नसावे. संपूर्ण आरोग्य या त्रिभुवनाचा संहार करण्यासाठी अजिंक्य शस्त्र देऊन आपला
तुम्ही घाबरू नका, त्या अहंकारासुराचा दूत आताच येऊन गेला. हे उमापती शिवशंकरा, तो असुर बेसावध असताना त्याच्यावर आक्रमण करून त्याला शिवालयातून घालवून द्या.
हे लक्ष्मीपती केशवा, तुम्ही निश्चिंत राहा. मी त्या अहंकारासुराला यमसदनी धाडतो.
ठीक आहे.
ती पूर्ण करून माया विकार यांच्यापासून मला मरण नसावे. संपूर्ण आरोग्य या त्रिभुवनाचा संहार करण्यासाठी अजिंक्य शस्त्र देऊन आपला
तुम्ही घाबरू नका, त्या अहंकारासुराचा दूत आताच येऊन गेला. हे उमापती शिवशंकरा, तो असुर बेसावध असताना त्याच्यावर आक्रमण करून त्याला शिवालयातून घालवून द्या.
हे लक्ष्मीपती केशवा, तुम्ही निश्चिंत राहा. मी त्या अहंकारासुराला यमसदनी धाडतो.
ठीक आहे.
ती पूर्ण करून माया विकार यांच्यापासून मला मरण नसावे. संपूर्ण आरोग्य या त्रिभुवनाचा संहार करण्यासाठी अजिंक्य शस्त्र देऊन आपला
तुम्ही घाबरू नका, त्या अहंकारासुराचा दूत आताच येऊन गेला. हे उमापती शिवशंकरा, तो असुर बेसावध असताना त्याच्यावर आक्रमण करून त्याला शिवालयातून घालवून द्या.
हे लक्ष्मीपती केशवा, तुम्ही निश्चिंत राहा. मी त्या अहंकारासुराला यमसदनी धाडतो.
ठीक आहे.
शृंगारिणी शृंगारिणी सृष्टी भुवानी, पहाट झाली दिशा उजळल्या सोनेरी रवी किरणाने, पहाट झाली दिशा उजळल्या सोनेरी रवी किरणाने.
Maybhumi Konkan, Maybhumi Konkan YouTube channel आणि Balkoji 11 cricket team, Balkoji 11 cricket team व सर्व कलाकार आणि खेळाडू, सर्व कलाकार आणि खेळाडू यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं बक्षीस आहे. तसेच
रेतेचा राजा या जगता, दाटून कंठ येतो ऐकून त्याच्याही शौर्याची गाथा. असा होऊन गेला, असा होऊन गेला, यापुढे होणार नाही जाणता राजा हा शिवराय माझा. शतकोटी प्रणाम त्या शूरवीराला, भवानी मातेचा भक्ता.
कालचा आमचा 13 मेचा जो पूजेचा कार्यक्रम होता, सत्यनारायण महापूजेचा, व्यवस्थित पार पडला. खूप लोकं आली होती. पहिल्यांदाच एवढे महापूजे म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला लोकं आले होते. नमनाचा पण व्हिडिओ टाकला आहे, पण छोटासाच टाकला आहे. पूर्ण व्हिडिओ नंतर येतील. तीन पार्टमध्ये येईल, गण, गवळण आणि वगनाट्य असे तीन पार्ट येतील नमनाचे. त्यामुळे याच्यात काय तो व्हिडिओ टाकलेच नाही. खूप मोठे एक एक तासाचे व्हिडिओ आहेत, ते येतील लवकरच. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जय शिवराय सर्वांना.